मित्रांनो, आज सुद्धा आपल्याकडे ट्रेनिंग होती आणि भरपूर लांब लांब असे लोकं आलेत, तर त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ की त्यांना कशी ट्रेनिंग वाटली आणि चांगले वाईट जे काही अनुभव असतील ते नक्की ते शेअर करतील आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. सर, तुम्ही कुठून आलात?
सर, मी सुरतहून आलो आहे, गुजरात.
ओके, कशी वाटली ट्रेनिंग तुम्हाला?
खूप छान, खूप म- मोलाची माहिती मिळाली आम्हाला.
ओके, सर तुम्ही कुठून आलात? सर तुम्ही?
मी सांगली बत्तीस शिराळा इथून आलो आहे.
ओके.
खूप मजा, मस्त वाटलं, खूप शिकायला भेटलं आणि याचा अनुभव भविष्यामध्ये स्वतःचा बिझनेससाठी मला खूपच चांगला होईल.
ओके.
मी सातारावरून आलो आहे.
ओके.
खूप छान शिकायला भेटलं. वेगवेगळ्या वस्तू वेगवेगळ्या पद्धतीनं कशा करायच्या ते सगळं बघायला मिळालं, छान वाटलं.
सर तुम्ही कुठून आलात?
मी डोंबिवलीवरून आलो आहे.
ओके.
मला स्वतःचा आता नवीन फार्म सुरू करायचं आहे रत्नागिरीला, त्याच्यामुळे मी तुम्हाला यूट्यूबवर तुमचं नाव ऐकलं होतं, त्यामुळे मी ट्रेनिंग जॉईन केली होती.
माझं तुम्ही नाव ऐकलं होतं तर तुम्हाला त्या पद्धतीने काही म्हणजे भेटलं का इकडे आल्यानंतर?
नाही, खूप काही म जे सुरुवातीला जे लोकांना जे नॉलेज पाहिजे असतं ते तुम्ही प्रॅक्टिकल सकट आम्हाला दिलेलं आहे आणि खूप चांगली नॉलेजेबल माहिती दिलात. अगदी पहिल्या दिवसाच्या पिल्लापासून ते अगदी जे म्हणजे पंच्याहत्तर दिवस किंवा दीडशे दिवसाची ती कोंबडी होईल तिथपर्यंत सगळं नॉलेज तुम्ही प्रॅक्टिकली दिलेलं आहे, त्याच्यामुळे खूप चांगली नॉलेजेबल ट्रेनिंग झाली.
ओके, ठीक.
मी खिडकालीवरून आलो, ठाण्यामधून.
ओके.
जर मी भरपूर ठिकाणी प पोल्ट्री व्हिजिट केले मी याच्यासाठी, क्लासेससाठी, पण जिथे हा अनुभव भेटला आहे ना, तिथून म्हणजे पाया कसा उभा करायचा, वॅक्सिनेशन कसं उभं करायचं आणि प्रॅक्टिकलमध्ये प मोस्टली वॅक्सिन कशी करायची हे पूर्ण माहिती सरांनी दिलेली आहे.
ओके.
याबद्दल धन्यवाद बोलतो सरांना.
ओके.
आणि पुढील वाटचाल कशी चा करायची, कसं जोडायचं हे सरांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे.
ओके. सर तुम्ही कुठून आलात?
मी बीडवरून आलो आहे. मला पण फार्म चालू करायचा आहे, तर मला माहिती खूप आवडली इथली.
ओके.
मला भविष्यामध्ये याचा खूप फायदा होईल.
आता तुम्ही एवढा एक साधारण दोन दिवस प्रवासामध्ये एक एवढ्या बी बीडवरून जवळपास पाचशे साडेपाचशे किलोमीटर एवढ्या लांबून आलात तुम्ही, तर जे सांगतात की खूप लांब आहे, आम्हाला एवढं लांब येणं शक्य नाही, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो. नाही, आल्याचा खूप फायदा फायदा होतो इथं आल्यावर.
ओके.
हो, लांबून येऊन नाही.
याच्या आधी तुम्ही कुठे ट्रेनिंग घेतली होती का?
मी पनवेलवरनं आकाश. द्वित फार्मला व्हिजिट केली होती आज. सरांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगली फिजिकली आणि इथं बघितल्यानंतर स्पष्टपणे सगळीकडं व्हिजिट केल्यानंतर फार्मचा पूर्ण सेटचा कसा नियोजन करायचा आहे, खाद्याचा कसं नियोजन करायचं आहे, मेडिसिन कशा टायमावर द्यायचे आहेत, या पूर्णपणे आपल्या डोळ्यासमोर दाखवण्यात आल्या व डोसेस वगैरे कसे द्यायचे, लस वगैरे कसे दाखवायचे, या पूर्ण माहिती सरांनी आज खूप चांगल्या पद्धतीने दिली. मी जवळपास तीन चार फार्म हिंडलो, पण अशी माहिती मला कुठेही भेटली नाही. सरांचे खूप खूप धन्यवाद.
ओके.
हां, मी रत्नागिरीवरून आलो आहे, पन्हाळे गाव आमचं.
ओके.
तर कुक्कुट का पालनबद्दल ते ए बी सी डी जे पूर्ण आहे ते इथेच भेटली मला उमेश सरांकडून पूर्ण.
ओके. मग तुम्हाला आता परत कुठे कुठे जायला, हां म्हणजे तुम्हाला कुठे?
आणि जे आम्ही यूट्यूबवर इतर व्हिडिओ बघतो तर ते चढवून वगैरे सांगतात, ते ते तसे ते सर सांगत नाही, ते जे आहे ते प्रॅक्टिकली जे सांगितलं होतं यूट्यूबवर तेच आम्हाला इथे बघायला भेटलं.
ओके. ओके.
त्याने कोणतीही खोटी माहिती दिली नव्हती आम्हाला.
ओके.
सर, तुम्ही कुठून आलात?
मी मुंबई, नवी मुंबई वाशीवरून आलो.
ओके.
मी मुंबई महानगरपालिकेत अडतीस वर्षे सेवा करून आत्ताच निवृत्त झालो. पण त्यापूर्वी तुमचे द्वित फार्मचे नेहमी व्हिडिओ पाहत होतो.
ओके. हं, हं.
मनात एक हुरहुर होती कधीतरी आपण ट्रेनिंगला जाऊ, पण वेळच नव्हता, रजा नव्हती. आणि आता रिटायर झाल्यावर पहिलाच रविवार मी तुमच्याकडे आलो आणि माझ्या मनात जी इच्छा होती ती पूर्ण झाली की कधी असं वाटायचं की गावठी कोंबडी पाळण्यासाठी कशाला या प्रशिक्षणाची गरज आहे, पण इथे आल्यावर कळलं की जे मेडिसिन आहे ते दिलं तर जी मॉर्टिलिटी आहे ती कमी होऊ शकते, म्हणजे आपला जो फायद्याचा जो धंदा आहे तर तो व्यवस्थित होऊ शकतो.
हं. <chuckles> हं. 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 ओके.
तसेच नवीन जे तरुण आहेत, आता मी तर साठीकडे आलो, पण आज इथे बघतो तर एक तीस एक वर्षाचे ते पंचवीस वर्षाच्यापासून जे तरुण आलेत, तर नवीन उद्योग जे तरुण उद्योजक आहेत त्यांनी नोकरीकडे न वळता या धंद्याकडे वळावा आणि या आपले जे पाटील सर आहेत द्वित फार्मचे मालक, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन पुढे पुढे त्यांनी भविष्यात तशी चांगली वाटचाल करावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच मी प आपले पाटील सरांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं आज.
खूप खूप धन्यवाद. सर, तुम्ही कुठून?
मी उसगाववरून आलो, म्हाताणे उसगाव.
ओके.
खरोखर ग गावठी कुक्कुटपालन करायचं असेल तर तुमचा प्रशिक्षण घेतल्याशिवाय करूच नाही. आता आम्हाला असं वाटत होतं का आम्ही स्वतः तिकडे करू, पण नाही, आज प्रत्यक्ष दाखवला तुम्ही. खरोखर तेव्हा वाटलं का आता आम्ही स्वतः गावठी कुक्कुटपालन करू शकतो.
ओके.
धन्यवाद.
सर, मी वांगणपाडा उट्टावली आणि विक्रमगडमधून आलो आहे. तर मी तुमचा व्हिडिओ यूट्यूबवरती बघितला, त्यासाठी मी आज इथं व्हिजिट केली. तर इथे येऊन मला भरपूर काही शिकायला मिळालं. प्रॅक्टिकली काही गोष्टी वॅक्सिनेशन वगैरे करायला भेटल्या. तर तुमचे खूप खूप आभार मानतो.
Okay.
Thank you.
अ, नमस्कार सर, मी उमेश खडके, मी चारोटीवरून आलो. मी यूट्यूबला सरांचे व्हिडिओ ब व्हिडिओ बघितले, मला खूप आवडले. अ, मनात वाटलं की जाऊन ना व्हिजिट करावी सर. आज प्रत्यक्ष आलो, सरांचं मार्गदर्शन आणि सरांनी जे प्रॅक्टिकली दाखवले ते खूपच छान आहे. मी रेकमेंड करेन म्हणजे आप आमच्या आपल्या इकडच्या आदिवासी तरुणांना आणि ह्यांना की कंपनी किंवा क्रिकेट किंवा बाकी दुसऱ्या गोष्टी करा तुम्ही, पण व्यवसायाकडे पण वळा असं. कारण की मी स्वतः अ, रेल्वेमध्ये जॉबला होतो, इंटर्नशिप केली दोन महिने, म्हणजे हे मला आवडलं नाही तर मी सोडला असं जॉब.
हां. ओके.
त्याच्यानंतर घरी आलो, स्कीम थ्रू असं पंचायत समितीकडून अ, <clears throat> हे आपलं अ, पोल्ट्रीसाठी अर्ज केला, मंजूर झाला, अ, पोल्ट्री बांधली. त्याच्यानंतर मी दोन बॅच विदाऊट ट्रेनिंगनी हे केले असं, तर मग चांगला बेनिफिट वगैरे भेटला.
हं.
त्याच्यानंतर वाटलं की ट्रेनिंग करावं असं, ट्रेनिंग केली. आज सरांनी खूपच म्हणजे चांगल्या प्रकारे प्रॅक्टिकली हे करून दाखवलं, तर मी सरांचा खूप खूप आभारी आहे सर. धन्यवाद सर.
ओके ओके, धन्यवाद. तर अ, मित्रांनो, आता बघत असाल तर भरपूर अशी लोकं आलेली आहेत तिकडे आणि विशेष म्हणजे एक वीस वर्षाचा एक तरुण आपल्या इथे आला आहे आणि त्याला कुक्कुटपालन करायचं आहे, तर तु- तुला कसं वाटलं?
नमस्कार, माझं नाव जय पाटील, अंबरनाथवरून आलो आहे.
ओके.
सरांनी आम्हाला शिकवलं, जसं मनुष्याचं जीवन आपण शाळेत शिकतो, लहानाचा मोठा कसा होतो, तसं सरांनी आम्हाला इथे कुक्कुटचं जीवन शिकवलं. आणि या याबद्दल सरांचा धन्यवाद आणि वहिनींच्या हातचं जेवण खूप भारी होतं, त्यांचं पण धन्यवाद.
मित्रांनो, अ, बघत असाल तर हे पूर्ण आपल्या इथे ट्रेनिंगला आले होते. पूर्ण प्रॅक्टिकल गोष्टी आपण शिकवल्या. आता इकडे बघत असाल तर मेडिसिन ह्या सर्व गोष्टी, वॅक्सिन कसं करायचं, टोटल गोष्टी आपण इकडे शिकवतो. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.